पोटगीबाबत धनंजय मुंडेंना हायकोर्टानं कुठलाही दिलासा दिलेला नाहीये. त्यांना 4 आठवड्यांमध्ये 50% रक्कम भरण्याचे आदेश कोर्टानं दिले असल्याचा दावा Karuna Munde यांनी केलाय. पोटगी संदर्भात कनिष्ठ न्यायालयानं धनंजय मुंडेंच्या विरोधात निकाल दिला होता. त्याला धनंजय मुंडे यांनी मुंबई हायकोर्टात आव्हान दिलं होतं. त्यावर गुरुवारी मुंबई हायकोर्टात सुनावणी पार पडली. दरम्यान कोर्टानं धनंजय मुंडे यांना कुठलाही दिलासा दिलेला नाही असा दावा Karuna Munde यांनी केलाय. याबाबत Karuna Munde यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांनी.
उच्च न्यायालयानं करुणा मुंडेंना दिलासा देत त्यांना पोटगीची रक्कम देण्याचे आदेश दिले होते आणि त्याच आदेशाला धनंजय मुंडे यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. त्यावर काल महत्त्वपूर्ण सुनावणी पार पडली. या सर्व अनुषंगानं Karuna Munde यांच्याशी आपण बोलणार आहोत. ताई, काल मुंबई उच्च न्यायालयात काही महत्त्वाचे निर्देश देण्यात आले आणि असं सांगितलं जातं आहे की 50% जी रक्कम भरण्यासंदर्भात जे निर्देश दिले होते त्याला काही स्थगिती देण्यात आली आहे का, असं काय घडलंय का?
नाही नाही, मंजुषा देशपांडे मॅडमचा मी खूप खूप हृदयापासून धन्यवाद मानते. त्यांनी धनंजय मुंडेने जे मला दोन खालचे कोर्टामध्ये जे आदेश दिलेले आहे की करुणा मुंडेला 2 लाख रुपये पोटगीची रक्कम द्या, तो क्वॅश करण्यासाठी, ते ऑर्डर क्वॅश करण्यासाठी, ते ऑर्डरवरती स्टे आणण्यासाठी धनंजय मुंडे हायकोर्टामध्ये गेलेले आहे. जसे पहिले माझगाव कोर्टामध्ये गेले होते, तसंच तिकडे पण त्यांच्या फेटाळलेला आहे आणि तसंच हायकोर्टामध्ये गेलेले आहेत. ते हायकोर्टामध्ये जे पिटिशन त्यांनी टाकलेलं आहे, दाद मागितली आहे, त्याच्यामध्ये जे न्यायाधीश मॅडम आहेत त्यांनी ऑर्डर केलेला आहे की मुलीचे जे पूर्ण रक्कम 100% रक्कम तुम्ही 1 महिन्याच्या आतमध्ये द्या आणि माझे जे आहे माझे 50% रक्कम तुम्ही द्या, जे रक्कम कमी ते कमी 45 लाख रुपये असते.
साधारणतः 4 आठवड्याचा जो वेळ मागितला गेला तो नेमका कशासाठी मागितला आणि कोर्ट काल काय म्हणाल नेमकं?
4 आठवड्याचा जे टाइम दिलेला आहे ते जे रक्कम आहे आमची पोटगीची रक्कम आहे, जे गेले 35 ते 36 महिन्यापासून मी लढत आहे कोर्टामध्ये, ते पूर्ण महिन्याची जे रक्कम जोडून जे आदेश दिलेला आहे की मुलीचे 100% पेमेंट आणि माझे 50% ते तुम्ही 4 आठवड्यामध्ये तुम्ही भरा.
नितेश सुर्वेसह गोविंद तुपे, Zee 24 Taas, Mumbai.